कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा लिंगामे येथील विद्यार्थ्यांचे घवघवीत यश, जिल्हा स्तरावर निवड. कळवण तालुक्यातील क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा लिंगामे येथील विद्यार्थ्यांनी खो खो अल्टिमेट खेळमध्ये जयदर संघावर मात करून प्रथम क्रमांक पटकावला. घवघवीत यश प्राप्त करून तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर निवड झाली. तालुक्यातील लहान मोठे गट किंवा केंद्रस्तरीय स्पर्धा यामध्ये सहभाग नोंदवून प्रत्येक वेळेस विजय हा खेचून आणण्याचा पराक्रम लिंगामे शाळेने केला आहे. यावेळी मोलाचे सहकार्य क्रीडा शिक्षक देशमुख, लिंगामे ग्रामपंचायत सदस्य गुलाब पालवी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष केशव पालवी, मुख्याध्यापक बहिरम, केंद्र प्रमुख चव्हाण, कळवण पंचायत समिती शिक्षण माननीय गटशिक्षण अधिकारी बच्छाव यांच्या हस्ते प्रथम क्रमांक पारितोषिक प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी ग्रामीण भागातून देखील चांगल्या प्रकारे खेळाडू पुढे जातील, फक्त जिद्द, चिकाटी, ध्येय, धाडस, मेहनत करून पुढील कला, सांस्कृतिक क्रीडा गुणांना वाव दिला पाहिजे, असे प्रतिपादन सूत्रसंचालन शिक्षक देशमुख यांनी मार्गदर्शन केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव.